नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. प्रथमतः आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. मित्रांनो, कालच जे प्रकरण विशालगडावरती झालं, काय आहे तो विशालगड, हाच तो विशालगड, याची पार्श्वभूमी सांगतो तुम्हाला थोडक्यात. विशालगडाला इतिहासामध्ये खूप महत्व आहे. ज्यावेळेस महाराजांना सिद्धी जोहरने वेढा टाकला होता, त्यावेळी महाराजांची ज्यावेळेस 3 तोफांची सलामी झाली या विशालगडावरून, तोच हा महाराजांचा संरक्षण किल्ला. श्री छत्रपती संभाजीराजे राजाराम महाराज, त्यानंतर आपल्या तारा राणी यांची राजधानी असणारा विशालगड याला इतिहासात खूप महत्व आहे. परंतु आज हाच विशालगड अतिक्रमणाच्या विळख्यात गुंतलेला आहे. बराच मागचा इतिहास आहे, 1100, 1200, 1300. परंतु जे अतिक्रमण म्हणजे अतिरिक्त बांधकामं झाली त्याच्या विरोधात आपले महाराजांचे वंशज संभाजीराजे यांनी 2 वर्षापासून त्याचा पाठलाग केला, परंतु त्याला काही यश आलं नाही. त्यानंतर त्यांनी काल शिववंदनेची हाक दिली. त्याच्यामध्ये हजारो शिवसैनिक, शिवप्रेमी या ठिकाणी गडाच्या पायथ्याशी आले व त्यावेळी गजापूरमध्ये म्हणजे गडाच्या पायथ्याशी जो प्रकार झाला त्याला बऱ्याच लोकांनी बरीच रूपं दिली. प्रथमतः अतिक्रमण हे या ठिकाणी सरकारचा विषय आहे. त्या ठिकाणी चालणारे दारूधंदे, पशुहत्या, जुगार अड्डा याच्यावरती नियंत्रण हे शासनाचंच पाहिजे. एवढी बांधकामं झाली कशी, यांचा सातबारा आहे का? म्हणजे ज्यांचं नुकसान झालं त्याचं सरकार तर निश्चित त्यांचं पुनर्वसन करेल. परंतु आज जर इथून पुढे 100 वर्षानंतर विचारलं एखाद्या मुलाने आपल्या घरातल्या की विशालगड कुठे आहे, तर विशालगड हा फक्त कागदावर राहील. अशीच जर लोक अतिक्रमण करू लागली, विशालगड, पन्हाळगड ही फक्त कागदावरच राहतील मित्रांनो, नामशेष होऊन जातील. आणि ही आपल्या ह्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, या महाराष्ट्राचं दैवत छत्रपतींनी जे किल्ले लढवले, जे महाराष्ट्रासाठी केलं, त्या आराध्य दैवताची जपवणूक करणं हे संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जाती वर्गाचं काम आहे. आपण 12 बलुतेदारांना घेऊन महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, सर्वांचं रक्षण केलं, सर्वांसाठी महाराजांनी केलं. महाराजांनी कधी जातीवाद केला नाही. परंतु आज त्या महाराजांचे किल्ले जर नामशेष होत असतील तर त्याच्यासाठी आपल्या महाराजांचे वंशज श्री संभाजीराजे यांनी आवाज उठविला, शिववंदनेचा आवाज उठविला. त्याच्यातून हा थोडासा वेगळा प्रकार झाला, परंतु त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन ज्यांचं नुकसान झाले त्यांची नुकसान भरपाई व शासनाने त्यांना पुनर्वसन करावे व जेवढी अतिरिक्त बांधकाम आहेत तेवढी बांधकामं काढावी अशी मी माझ्या वतीने शासनाला विनंती करतो. आणि माझ्या सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना हे आपल्या हातून कुठलाही अनुचित प्रकार घडू देऊ नका, कारण महाराजांची ही शिकवण नाहीये. छत्रपती महाराज हे 12 बलुतेदारांना घेऊन राज्य करते होते. त्यांचा आदर्श घेऊन आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कायद्याने केल्या पाहिजे आणि त्या होतात. आणि संभाजीराजांसारखा जर माणूस असेल तर तिथे कायद्याचं उल्लंघन कधी होणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देऊ इच्छितो. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती.